भारत माता की. आपला महामेट्रो, पुण्यातलं मेट्रोचं जाळं जे पसरत आहे ते खऱ्या अर्थाने खूप मेहनतीनं आपण सगळं महामेट्रोची टीम यात वाढ करते आणि लोकांना मेट्रोपर्यंत पोहोचण्यासाठी अशा सुविधा उपलब्ध करण्याचा पुणे मेट्रोचा देखील मानस आहे. त्यात एअरपोर्ट असेल, सिंहगड रोड असेल, अशा वेगवेगळ्या योजना करून महामेट्रो कम्युटर्स वाढवण्यासाठी या सर्व गोष्टी करतात. दादांची संकल्पना ही होती की आपल्या SNDT स्टॉपला हा जो जंक्शन आहे, या जंक्शन पासून जास्तीत जास्त लोक हे उपनगरातली येतात. सिंहगड रोड असेल, वारजे असेल, या भागातनं लोक येतात. वारजेतनं निघालेली बस किंवा सिंहगड रोडवर निघालेली बस ही आपल्या कोथरूड मतदारसंघातील अनेक स्पॉट ही कव्हर करत येते. उदाहरणार्थ राजाराम पुलापासून निघाल्यावर नवसह्याद्री असेल, त्या ठिकाणी कर्वेनगर असेल, विकास चौक असेल, आपला डहाणूकर कॉलनी असेल, कर्वे पुतळा असेल, असा पूर्ण 4 किलोमीटरचा पॅच पूर्ण करत, नगरसेवक जयंती भावेवरती यावं, हा पॅच पूर्ण करत या ठिकाणी ही बस आज सुरू केलेली आहे. पुढच्या आठवड्यापर्यंत 4 रूट्सवर अशा बस दादांच्या संकल्पनेतनं होणार आहेत. आपल्या सगळ्यांचं योगदान तो रूट ठरवण्यासाठी यात लागणार आहे. मी सर्वात प्रथम आदरणीय हार्डीकर सरांना विनंती करतो की या संकल्पनेबद्दल आणि ओव्हरऑल या सर्व विषयात आपण मार्गदर्शन करावं.
सन्माननीय दादा, परिसरातील सर्व नगरसेवक, आजी माजी लोकप्रतिनिधी, उपस्थित सर्व सन्माननीय नागरिक, माझे मेट्रोतील सर्व सहकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, पहिल्या प्रथम मी दादांचे खूप खूप आभार मानतो की एक लोकाभिमुख अशा सेवेचा शुभारंभ आज त्यांच्या हस्ते होतो आहे. मेट्रो शहरात आली म्हणजे मेट्रोचा वापर तात्काळ सुरू झाला असं कधीच होत नाही. याचं कारण असं आहे की मेट्रो जरी शहरात आली तरी त्यापूर्वीच मेट्रो नसतानाही लोकांचा प्रवास हा निरंतर चालू असतो आणि त्यांनी स्वतःच्या सोयीनुसार एक मोड ऑफ ट्रान्सपोर्ट निवडलेला असतो. बरेच नागरिक स्वतःची टू व्हीलर किंवा गाडी घेऊन प्रवास करतात. जे टू व्हीलरनी जात नाहीत त्यातले अनेक जण, ज्यांना टू व्हीलर किंवा फोर व्हीलर परवडत नाही असे अनेक जण पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करतात. ती कितीही गैरसोयीची असली तरी त्यांना त्याच्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे बसने जाणारे देखील या भागात अनेक नागरिक आहेत. रिक्षा हा एक मोठा आपल्या इकडचा इंडिव्हिज्युअल पब्लिक ट्रान्सपोर्टचा मोड आहे की जो अनेक नागरिक इथे वापरतात.
पण ज्या दिवशी मेट्रो आली त्या दिवशी मेट्रो वापरावी असं प्रत्येकाला वाटायला लागतं. पण मेट्रोपासून 500 मीटर 1 किलोमीटर अंतरामध्ये राहणारे असंख्य लोक आहेत की ज्यांना मेट्रो वापरावीशी वाटत असली तरी जुन्या सवयी अचानकपणे बदलता येत नाही. की मला घरापासून आता अचानकपणे मेट्रो स्टेशनपर्यंत चालत जावं लागेल. 500 मीटर मधला माणूस तरी इमिजिएटली सुरू करायला लागलेला आहे की 500 मीटर मधली नागरिक मेट्रोपर्यंत येतात, चालत येतात. पण जे जास्त अंतरावर राहतात, समजा इथे वारज्यामध्ये कोणी जो राहत आहे त्याला इकडे यायला किमान 2 ते 3 किलोमीटरचा प्रवास करावा लागणार आहे, किंवा राजाराम पुलाच्या परिसरातनं कर्वे नगरातनं येणारे नागरिक आहेत यांना सगळ्यांना देखील 2-3 किलोमीटरचा प्रवास करावा लागणार आहे. ते मात्र जर कोणी घरातनं सोडणारा असेल तर इथपर्यंत येतो. रिक्षा वापरावी म्हटली तरी हरकत नाही, पण रिक्षाच्या वेळेला आपल्याला गरजेनुसार मिळेल किंवा योग्य दरात मिळेल या बाबतीत देखील अनेक वेळेला संभ्रम राहतो. अनेक वेळेला रिक्षावाले रात्री उशिरा अव्वाच्या सव्वा चार्जेस घेतात, अशा स्वरूपाच्या तक्रारी आम्हाला येत असतात. आणि त्यामुळे सगळ्यात चांगली सुविधा कुठली असते तर ती बस. कारण बस एका वेळेला अनेक छोटी मिनी बस जरी घेतली तरी 40 ते नागरिक त्याच्यामधनं येऊ शकतात. मोठी बस असेल तर साधारणतः 50-60 नागरिक त्याच्यामधनं येऊ शकतात. मिनी बस असेल तरी किमान 25 ते 30 नागरिक त्याच्यामधनं येऊ शकतात. आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली ही तर एक मोफत सेवा सुरू होते आहे. बस अंगवळणी पडायला सुरुवात होईल. माझा कायम सगळ्या नागरिकांना प्रश्न असतो दादा की मेट्रो तर सगळ्यांना वापरायचीच आहे, कारण मेट्रो हे वर्ल्ड क्लास प्रवासाचं साधन आहे, पण मेट्रो केवळ स्वतःहून पब्लिक ट्रान्सपोर्ट होऊ शकत नाही, त्याचा कणा ही कायम बस सेवाच राहते. PMPMLच्या मदतीने जास्त बसेस आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे शेअर रिक्षा देखील लवकरच सुरू करण्याच्या प्रयत्नात आहोत. शेअर रिक्षांसाठी आम्ही ॲपमध्ये देखील तरतूद बनवत आहोत. मेट्रो ॲपवरतून तुम्हाला शेअर रिक्षा निश्चित करता येऊ शकेल. काही प्रायव्हेट ॲप्स आहेत, रॅपिडो सारखं ॲप आहे की जे आता उपलब्ध होत आहे की ज्याच्यामधनं तुम्ही शेअर रिक्षा बुक करू शकता. उबर ऑटो वगैरे तर आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त शेअर ऑटो करता महामेट्रो आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली शेअर ऑटो चालकांचा एक संघ, अनेक संघ असे आपल्याबरोबर भविष्यात जोडतील की जेणेकरून आपण प्रत्येक स्टेशनापासून नजीकच्या 2 किलोमीटर 3 किलोमीटर परिसरामध्ये शेअर पद्धतीनं ऑटो रिक्षा आपण सुरू करणार आहोत. पण आज या संपूर्ण उपक्रमाची सुरुवात दादांच्या हस्ते मोफत बस सेवेला प्रारंभ करून होते, ही खूपच आनंदाची बाब आहे आणि आपण सर्वांनी दादांच्या या उपक्रमाला भरभरून दाद द्यावी अशी माझी विनंती राहील. दादा त्यांच्या मनातले पुढचे प्लान, आराखडे जे काही आहेत ते मांडतीलच, पण एक पहिला शहरातील पहिलं नेतृत्व की ज्यानं अशा स्वरूपाची सेवा नागरिकांसाठी करण्याचा विचार केला आणि योग्य दिशा इकडच्या प्रशासनाला दाखवली, त्याबद्दल मी मेट्रो प्रशासनाच्याच नाही तर संपूर्ण पुणे प्रशासनाच्या वतीनं दादांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. सरांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच या मेट्रोचा वापर वाढण्यासाठी दादांच्या माध्यमातून आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, या भागातील लोकप्रतिनिधी वेगवेगळे प्रयत्न करू. सरांनी जे सांगितलं की आपल्या या परिसरातील जे रिक्षा चालक आहेत यांच्यासाठी एक नवीन संधी ही दादांच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. प्रामुख्याने आपलं जे वना स्टेशन आहे त्या वना स्टेशन पासनं किंवा या स्टेशन पासनं शेअर रिक्षाच्या संकल्पनेतनं साधारण 200-250 रिक्षा चालकांचा संघ हा जवळील भागातील जे कम्युटर्स आहेत त्यांच्यासाठी अतिशय 20 रुपये शेअरिंग किंवा 15 रुपये शेअरिंग एवढ्या अल्प दरात अशा पद्धतीची सुविधा पुढच्या आठवड्यात सन्माननीय क्षीरसागरजी पण आलेत. मी आताच रिक्षा हा विषय निघाला आणि त्याच्यावर ते खूप मेहनत करतायत, चांगलं एक सॉफ्टवेअर डेव्हलप करतायत. मी त्यांना विनंती करतो कृपया आपण व्यासपीठावरती यावं. त्यानंतर मी ज्यांच्या संकल्पनेतनं मतदारसंघात अशा अनेक सुविधा उपलब्ध होतात, मेट्रो सारख्या मोठ्या प्रकल्पाला खरं तर चालना देण्यासाठी आणि नागरिकांना ती सुविधा सोपी होण्यासाठी ही संकल्प राबवणाऱ्या आदरणीय दादांना मी विनंती करतो की आपण या विषयात या ठिकाणी संबोधन करावं.
आज ही जी बरेच दिवस नागरिकांची मागणी असणारी, नागरिकांची इच्छा असणारी मोफत शटल सेवा, मोफत शटल बस सेवा आपण करतो आहोत. मागोमाग रिक्षा सेवाही सुरू होईल. त्याची पहिली बस एक ट्रायल म्हणून आपण सुरू करतोय. या आठवड्याभरात येणाऱ्या अनुभवाच्या आधारे पुढचा सोमवार, म्हणजे आज रविवार आहे, उद्या सोमवार, पुढच्या सोमवारी आणखी 3 बस त्यात ऍड होतील. तर अशी जी पहिली मोफत शटल बस सेवा सुरू होत आहे त्याला झेंडा, हिरवा झेंडा दाखवण्यासाठी, नारळ फोडण्यासाठी महामेट्रोचे MD Shravan हर्डीकरजी उपस्थित आहेत. त्या व्यतिरिक्त भारतीय जनता पार्टीचे शहराचे सरचिटणीस पुनीत जोशी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व माजी नगरसेवक, वेगवेगळ्या स्तरावर काम करणारे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि काय हे नवीन तुम्ही सुरू करतात हे बघण्यासाठी आणि एखाद्या वेळेस आज पहिल्या बसमधून प्रवास करण्यासाठी काही नागरिकही उपस्थित आहेत, असे नागरिक बंधू वगैरे. मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे की पहिली एका अर्थाने प्रयोग म्हणून बस आपण सुरू करतो आहोत आणि मागोमाग सोमवारी 3 आणखीन होतील.
पण त्या सोमवारी 3 होतानाच आपल्या वेगवेगळ्या सूचनांच्या आधारे जर अधिक बसेस सुरू कराव्या लागल्या किंवा काल काही नागरिकांची अशी सूचना आहे की ती बस मेन रोडला सोडत जाईल, मेन रोडहून घेत जाईल, पण आतमध्ये आतमध्ये जे आमचे बंगले आहेत आणि विशेषतः वृद्ध लोकांचं, ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे, महिलांचं म्हणणं आहे, लहान मुलांचं म्हणणं आहे, तर मग छोट्या बसेस 18 सीटर या सुद्धा आपण नीट डिझाईन करू की ज्या आतून फिडिंग मेन रोडला करतील. तर अशा प्रकारची जर ही सेवा सक्षम करायची असेल तर आपल्या सगळ्यांच्या सूचना, आपल्या सगळ्यांची मानसिक इन्व्हॉल्वमेंट त्यामध्ये आवश्यक आहे. मी सुरुवातीला ज्यावेळेला पुनीत जोशींनी असं डिक्लेअर केलं की कुलदीप सावळेकर हे अध्यक्ष श्रावण हर्डीकरांचा सत्कार करतील, तेव्हा म्हटलं नाही मी करतो. याचं कारण हर्डीकरांना मी खूप जुना ओळखतो, खूप वर्षापासून ओळखतो. आपल्याला मिळालेले काम हे अतिशय इफेक्टिव्ह करणं त्याच्यामध्ये ते मास्टर आहेत. ते पुणे महानगरपालिके, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कमिशनर होते. त्यानंतर ज्याला आपण स्टॅम्प विभाग म्हणतो, म्हणजे आपण ज्यावेळेला दस्त करतो जमिनीचा, त्याला जो आपण स्टॅम्प वापरतो त्याच्या IGR, त्याच्या त्या डिपार्टमेंटचे ते कमिशनर होते. तर त्यानंतर ते मेट्रोमध्ये आले. फार गाजावाजा न करता, फार प्रेसशी न बोलता मी त्यांना म्हणणार आहे की यातल्या काही बऱ्याच गोष्टी तुम्ही अधूनमधून प्रेसशी बोलल्या पाहिजेत, कारण त्याच्यातून लोकांना काही चांगल्या गोष्टी सुरू होणार आहे ते कळतं. पण फार गाजावाजा न करता आपलं काम अतिशय शांतपणे करत राहणं, याच्यात श्रावण हर्डीकरजी फेमस आहेत. त्यांनी मेट्रो त्यांच्याकडे त्यांच्या ताब्यात आल्यानंतर, ते MD बनल्यानंतर खूप नवीन नवीन रूट्सचा सुद्धा विचार केला. मुळात माणूस ज्यावेळेला इंटिग्रेटेड विचार करतो, एकात्म सगळ्याचं मिळून, त्यावेळेला तो फेज वाईज काही टप्पे आखू शकतो. त्याच्या डोळ्यासमोर चित्रच नसेल, समजा एक चित्र आपल्याला रेखाटायचं ते आपल्या डोळ्यासमोर असेल तर त्या डोळ्यासमोर असणाऱ्या चित्राचा आपण हात काढतो, मग पाय काढतो, करत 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 ते चित्र पूर्ण होतं. कसा माणूस रेखाटायचा आहे हेच जर डोळ्यासमोर नसेल तर त्या चित्रकाराच्या चित्रकलेला काही अर्थ नसतो. आणि ते हर्डीकरांनी ठरवलं आहे की एकूणच या शहरामधली वाहतूक व्यवस्था नीट करण्यासाठी मेट्रो कशी वापरता येईल, आणि त्यामुळेच इतक्या चांगल्या ऑफिसरचा मी सत्कार करणं मला संयुक्त वाटलं. माझा मतदारसंघही आहे, त्यामुळे मी त्यांचा सत्कार केला. मी अनेक वेळा मेट्रोच्या अधिकाऱ्यांशी बोलत राहिलो की तुम्हाला आता घर ते मेट्रो स्टेशन अशी काही सुविधा सुरू करायला लागेल. अडचणी आहेत. PMPL कडे त्यांनी बसेस मागितल्या आहेत, PMPL कडेच कमी आहेत. PMPL कडे आता 2100 बसेस आहेत, त्यातल्या प्रत्यक्ष रस्त्यावर असतात 1600-1700.
PMPLची बस सेवा ही मुंबईच्या बेस्ट सारखी चांगली होण्यासाठी 6,000 बसेस लागतात. त्यांचा शॉर्टफॉल 4,000 बसेसचा आहे. त्या परिस्थितीमध्ये ते मेट्रोला काय बसेस देणार? मेट्रोने काही छोट्या बसेस विकत घ्यायला पाहिजेत, ते त्यांच्या नियमामध्ये त्यांच्या पॉलिसीमध्ये बसतं की नाही माहीत नाही, पण एकदा आपण सुरू करू म्हणजे मग मेट्रोलाही गाईडलाईन मिळेल, मेट्रोलाही लोकांचा फीडबॅक मिळेल, PMPL दबाव येईल की हे प्रायव्हेटली बसेस करतायत तर आपणही दिल्या पाहिजेत. अशातून आपण हे प्रयोग म्हणून सुरू केला आहे. कुठलाही प्रयोग हा प्रयोग राहावा, यशस्वी होऊ नये असा माझा कधीच प्रयत्न नसल्यामुळे हा प्रयोग हा यशस्वी व्हावा. जोपर्यंत अँपल पुरेशा बसेस PMPLच्या सुरू होत नाहीत, जोपर्यंत शेअर रिक्षा जी आहे जी मोठ्या प्रमाणात सुरू होत नाही, आणि आता प्रायव्हेट बसेसची काय आवश्यकता, तुम्हाला काय पैसे जास्त झालेत का, असं नागरिकांकडून आणि कार्यकर्त्यांकडून नेत्यांकडून म्हणणं येत नाही, तोपर्यंत ही चालू राहील इतकंच नाही, त्याच्यामध्ये नवीन नवीन ॲडिशन्स होत जातील, ज्याचा उल्लेख मी केला. काल बीजेपीची शहराची एक मोठी बैठक होती, त्या बैठकीत सिंहगड रोडच्या म्हणजे खडकवासला मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की बा हे आम्हाला आमच्या भागात करू द्या. मी लगेच त्यांना होकार दिला, म्हटलं आमच्याकडे जसं पुनीतने आणि राहुल देशपांडेने नीट अभ्यास करून रूट ठरवला, त्याला 2, 3, 4 दिवस वेळ द्यावा लागला आणि मग त्या रूटवर जे जे बस स्टॉप असतील त्याला एक सिंगल पाईपचा का होईना बस स्टॉप करावा, म्हणजे लोकांना आणि ड्रायव्हरला लक्षात येईल की इथे बस थांबायची आहे, लोकांना लक्षात येईल की इथे आपण थांबायचं आहे. आठवड्याभरात या सगळ्यांना आपण फ्री पण पास देणार आहोत, कोणी चढला असं नाही चालणार. तर प्रामुख्याने ज्याच्याकडे पास आहे पासेस किती उपलब्ध करून देऊ. त्यामुळे सिंहगड रोडच्या खडकवासला मतदारसंघातल्या नेत्यांना मी म्हटलं की एवढी मेहनत घ्या, दिवसात तुम्हालाही बस देतो. मग मगाशी म्हटलं पण हाही सूचना आली की आतल्या कॉलनीजमध्ये जावी, तर मी लगेचच पुणेतला म्हटलं की लगेच 17 सीटर 18 सीटर सुरू करू. आणि त्यामुळे निधी म्हणजे पैसे हा आपल्या दृष्टीने अशासाठी प्रॉब्लेम नाही की चांगलं काम करण्यासाठी. काल मी श्रावण आर्डीकरांनी म्हटलं की शहरामध्ये 1000 कोटीचा बिझनेस आहे वर्षाला आणि त्याच्या वर, कारण 1000 म्हणताना 4,500-5,000 कोटीवाल्यांना अन्याय होईल, 1000 कोटी आणि त्याच्या वर बिझनेस आहे असे 1000 लोक आहेत, ही माझ्याकडे यादी आहे. 100 कोटीचा बिझनेस आहे असे 10,000 लोक आहेत. आता ह्या सगळ्यांचं प्रॉफिटेबिलिटी इतकी हेवी आहे, कारण खूप युनिक मोनोपॉली प्रॉडक्ट ते तयार करतात, त्यांना बाय कंपल्शनच वर्षाला 2% हे चॅरिटीवर खर्च करायला लागतात. पण समजा ही अशा प्रकारची मोफत सेवा करण्याची त्यांच्या चॅरिटीच्या नियमात बसत नसेल तर माझं डोकं फार चालतं, मी बरोबर त्यांना कसं बसवता येईल सांगतो. आणि त्याच्यातून not only bus, मेट्रोने पण आणखीन काही गोष्टी सांगाव्यात, महानगरपालिकेने सांगाव्यात, नागरिकांनी सांगाव्यात. अशा लोकोपयोगी खूप गोष्टी सुरू करायला पैसेही अडचण नाही. जसं शेअर रिक्षावाल्यांना आम्ही मांडलंय की या शेअर रिक्षामध्ये जो रिक्षावाला सहभागी होईल त्याला दरमहा आम्ही 2000 रुपयाची CNG गॅसची कुपन्स मोफत देणार. म्हणजे त्याचा जो लॉस होईल, लॉस खरं म्हणजे होणार नाही, कारण एका रिक्षामध्ये 3 जण बसले, 60 रुपये मिळाले तर त्याला त्या रूटवर 80 मिळणार होते, म्हणजे प्रत्येक फेरीला 20 रुपये लॉस झाला. तर तो दरमहा आम्ही 2000 रुपये त्याला देणार आहोत. असे किती जणांना देणार आहोत? 1000 रिक्षावाल्यांना देणार आहोत. तुम्ही काय काळजी करता? मला भरपूर लोक माझ्या अवतीभोवती आहेत की जे अशा चांगल्या काही मेजर घटना घडली, मेजर घटना घडली काय, मेजर घटना काही घडली का? कोणाचा येतो? बरं. आणि त्यामुळे ही जी आपण शेअर रिक्षा सुरू करतोय आणि मोफत बस सुरू करतोय, याला स्काय is the limit. 100 buses सुद्धा सुरू करायला माझी काही अडचण नाही. तोपर्यंत PMPL कडे काही नवीन बसेस येत आहेत तर त्यातल्या काही ते मेट्रोला ऑफर करतील. मेट्रो एकदा चेक करेल की त्यांना काही बसेस विकत घेता येतात का. असं करून एकदा मेट्रो सक्सेस व्हायची असेल तर त्याला तुम्ही काय शब्द वापरता, लास्ट माईल कनेक्टिव्हिटी ही झाल्याशिवाय, म्हणजे थोडक्यात घरापासून मेट्रो स्टेशनवर येण्याची पैसे देऊन का होईना, ही मोफत आहे पण पैसे देऊन का होईना, सर्व्हिस सुरू झाल्याशिवाय मेट्रोची रायडरशिप म्हणजे मेट्रोची प्रवासी संख्या वाढणार नाही. आणि मेट्रोवर जोपर्यंत लोक शिफ्ट होत नाहीत तोपर्यंत हे जे ट्रॅफिक कंजेशन आहे ते कमी होणार नाही. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी सूचना करेन की आठवड्याभरातच सूचनांचा पाऊस पडला पाहिजे की तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे. आता मी पुनीतला असं म्हणेन की पुनीत शहराचा सरचिटणीस असल्यामुळे खूप कामाचा व्याप असतो, पण त्यांनी वेळेत, त्यांना बोलू, मंगेशला बोलू, वेळेत त्यांनी राहुलला फीडबॅक देत जावा. आणि मी खरंच तुम्हाला सांगतो की जर आपल्याला 100 बसेस सुरू कराव्या लागल्या तर त्या 100 मोठ्या छोट्या तुम्ही सूचना कराल त्याप्रमाणे आपण सुरू करायला तयार आहोत. क्षीरसागर जे रिक्षा युनियनचे मोठे लीडर आहेत, त्यांचे वडील लीडर होते, ते गेले, आता ती युनियन त्यांच्याकडे आली. नवरा बायको दोघेही डॉक्टर आहेत, चांगला चांगला हॉस्पिटल आहे, पण त्यातूनही ते रिक्षा युनियनचं काम करतात, रिक्षावाल्यांचे प्रश्न सोडवतात, रिक्षावाल्यांमध्ये त्यांच्याबद्दल खूप श्रद्धा आहे. पुणे रेल्वे स्टेशनला एक प्रीपेड रिक्षा स्टॉप आपण सुरू केला, जो सक्सेस होणार नाही असं अनेकांचं म्हणणं होतं. आता पुणे स्टेशन जवळच्या प्रीपेड रिक्षा स्टॉपवर 2100 रिक्षावाले मेंबर झालेले आहेत, कारण त्यांना दरमहा 1000 रुपये आपण कॉम्पेन्सेट करतो की तुमचा लॉस होतो का, आम्ही तुम्हाला 1000 रुपयाची कुपन देतो. वर्षाला 2 आपण त्यांना ड्रेस कोड देतो आणि त्यामुळे अधिकाधिक संख्या वाढत चालली. तशी वेगवेगळ्या मेट्रो स्टेशनला प्रीपेड, मी क्षीरसागरांना म्हणेन की प्रयोग हे प्रयोग करता करता करताच एखादी गोष्ट चांगली होते. तुम्ही प्रयोग म्हणून लगेच ह्या आता इथे स्पेस आहे, इथे कुठेतरी बूथ लागू शकतो की तिथे येऊन लोक पैसे भरतील किंवा पैसे भरून घेऊच नका, त्या रिक्षावाल्यालाच पॅसेंजरने पैसे द्यावे, म्हणजे आपल्या बूथची जबाबदारी फक्त कोऑर्डिनेशनची राहील. त्यामुळे त्यांनी पण त्याच्या एक 101 रिक्षांचं टार्गेट ठेवावं की आम्ही प्रीपेडमध्ये सॉरी शेअरमध्ये सहभागी व्हायला तयार आहोत. मी पुन्हा एकदा नागरिकांच्या सुविधांसाठी लोकनियुक्त नेता असतो, तो केवळ स्वतःचं घर मोठं करण्यासाठी नसतो. त्यामुळे या व्यासपीठावर सुद्धा जे आमचे अनेक लोकनियुक्त कालपर्यंत होते आणि भविष्यात होण्याची स्वप्न पाहत आहेत, त्यांनाही मी असं अपील करेन की शासकीय योजनांच्या बरोबरीने दरवर्षी स्वतःचाही एक बजेट करावं लागतं की एवढे पैसे मी सामाजिक कामासाठी खर्च करेन तर त्यात मजा आहे. तर असं जर सगळ्यांनी ठरवलं तर प्रश्नच राहणार नाही. मी काल अधिकाऱ्यांना सांगत होतो की आम्ही गेल्या वर्षी पूर्ण कोथरूड, बाणेर बालेवाडी आणि कोथरूड गावठाण अशा सगळ्या ठिकाणचे पावसाने निर्माण झालेले खड्डे आम्ही भरले. कुठे महानगरपालिका वाट बघत असता. काल मला एक जण, मला अर्धा मिनिट मोह होतो म्हणून, काल एक जण प्राध्यापकांच्या विद्यापीठातल्या कमतरतेमुळे आपलं पुणे विद्यापीठाचं ग्रेडेशन खाली आलं. तर मी त्यांना असं म्हटलं की सरकारकडून प्राध्यापकांच्या पोस्ट सँक्शनला वेळ लागत असेल, पण तुम्हाला तुमच्या स्वनिधीमधून प्राध्यापक अपॉइंट करायला परवानगी आहे. तुमच्याकडे स्वनिधी कमी आहे तर मी CSR मधून स्वनिधी आणून टाकतो, पण तुम्हाला जेवढे प्राध्यापक आहेत तेवढे 50,000 रुपये ठोकवर तुम्ही अपॉइंट करा. त्यावर काल एक प्राध्यापक मला काय म्हणाले की सरकारचं काम तुम्ही काय करत बसताय, तुमच्यावर टीका होईल. पण मग तुम्ही करा, सरकार मी आहे, प्रयत्न करतोय, पण त्याच्यामध्ये जी त्रुटी आहे ती मी करतो ना. तसंही बस पाहिल्यानंतर PMPL ला काय धाड भरली आहे का, मेट्रोकडे काय पैसे कमी आहेत का, असं म्हणणं, असं म्हणू की एक छोटी सायकल तरी काय होईना तू तुझी आणून दे, मग तुला म्हणण्याचा अधिकार राहतो. मी काय करतो तू कशाला ठरवतो. त्यामुळे खूप चांगली बस सर्व्हिस चालू. आता मला असं वाटतं फार वेळ न घालवता, कारण काही पॅसेंजर जायचे असतील तर ते उगाचच लटकून बसतील. आम्ही दोघे हिरवा झेंडा किंवा नारळ पूर्ण करू आणि बस सुरू करा.
धन्यवाद दादा. या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे माजी नगरसेवक दिलीप अण्णा उंबरकर, श्याम देशपांडे, प्रशांतजी हरसुले, सर्वच भारतीय जनता पार्टीचे अमोलजी, नंतर शहर पदाधिकारी अनिताताई, शंतनू दादा, सर्वच या ठिकाणी प्रमुख मान्यवर सगळे उपस्थित आहेत. गिरीशजी भेलके आहेत. विनंती करतो की आपण सगळ्यांनी आता या ठिकाणी पुढे यायचंय. दादांच्या हस्ते या ठिकाणी बाळासाहेब टेमकर नारळ फोडला जाईल आणि त्यानंतर फ्लॅग ऑफ करून आपण या बसचं या ठिकाणी आजपासून ही सेवा या ठिकाणी सुरू करत आहोत. बसमध्ये जे राजाराम पुलाच्या दिशेने जाणार आहेत किंवा कर्वेनगरच्या दिशेने जाणार आहेत, अण्णा जात आहे का?
त्यांनी बसमध्ये कृपया बसून घ्यावं. आपले शहराचे नेते सन्माननीय मंगेशजी गोळे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी कोथरूड मतदारसंघाच्या वतीने स्वागत करतो. बसमध्ये बसणारे कृपया आपण बसून घ्या, बाकी सगळ्यांनी या ठिकाणी पुढे. महेशजी पवळे आपलं स्वागत आहे, पुढे या. गायत्रीताई लांडे या ठिकाणी आहेत, प्राचीताई या प्रभागाध्यक्ष प्राचीताई, गायत्रीताई, सर्वच मान्य.